नमस्कार, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असणार आहे. आम्ही आज निघालो गिट्टी मावशीकडे. माहिती असेल तुम्हाला माझी मावशी, तिच्याकडे आम्ही केळवणाला निघालो. आता वाजलेत 10:30 आणि आपण आता निघतो इथून. इथे बाजूलाच राहते. मला पण उशीर झाला नटायला, मग निघतोय आता आपण. तुम्हाला मी दाखवते सगळा ब्लॉग पूर्ण बघा तुम्ही. चला, मी आज घातली आहे मँगो आणि पिंक कलरची साडी. आणि ओमकार गाडी काढतोय, डेझी भोकेल म्हणून आपण हळूच बाहेर आलोय. बाहेर येऊन मी थांबले. हा जो नेकलेस तुम्ही बघताय ना, हा सगळ्या साड्यांवर मॅचिंग होतोय. ती साड्यांवर मी नको घालू नको घालू बोलते, पण जेव्हा मी हा घालते तेव्हा एक नंबर दिसतो. बघा तुम्ही, याच्यावर पण जातोय. आशू आणि राज पहिलेच गेलेत, आता आम्ही मागून चाललोय. आम्हाला थोडा उशीर झाला कारण ओमकार कामावरून येतो आणि नंतर आम्ही जातो, तुम्हाला माहीतच असेल. आणि ब्लॉग थोडे स्लो जात आहेत आपल्या, अपलोड होत आहेत, कारण खूप शॉपिंग चालू आहे माझी, खूप घाई गडबड चालली आहे, त्यामुळे तुम्हाला लेट लेट ब्लॉग येत आहेत, त्यासाठी खरंच सॉरी. इकडच्या इकडे 5 मिनिटावर, तरी पण आम्ही गाडी घेतली. त्या गाडीची सवय लागली ना गाईज, झालंच. मग बिल्डिंगच्या खाली आलोय.
<laughs>
गिट्टी बघ लागेल.
किती घाण आहे यार.
बस बस बस, पॉज कर.
या ना समोर. असं टाकायचं आम्हाला नाही.
गिट्टी डोक्या
Welcome.
खूप सुंदर असं औक्षणाचं ताट तयार करून ठेवलेलं गिट्टी मावशीने आणि बाकीची तयारी पण करत होती.
हेच मजा.
आणि त्याला गोळी बिळी टाकून काढत होते.
असो, टेक अ सीट.
हळदी कुंकू ते मोठं करंड आहे. तुला त्रास होतोय ना माझा?
नाही रे, पागल आहे का?
ए राहुल सर.
घुमतंय मला.
गिट्टी मावशीचं हळदी कुंकूचं करंड खूप सुंदर होतं. मला तर एवढं आवडलं की ती मला बोलली की मी तुला पण एक घेऊन दे. आणि नंतर मग त्यांनी माझं औक्षण करून घेतलं आणि नंतर मग जेवणाची तयारी करायला घेतली. हे लोकं सगळे बसलेले की कधी माझं होतं आणि नंतर जेवायला वाढते. मग एक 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 गिट्टी मावशी, नमिता आणि सर्वांनी असं आणलं ताटं वगैरे, जेवणाचं सगळं खाद्य, आणि नंतर मग वाढायला घेतलं. तर जेवणाचा मेनू तर एवढा छान होता, मला तर खूप आवडला. मी तुम्हाला सांगते, जेवणाच्या मेनूमध्ये पुलाव होता, गुलाबजाम होते, श्रीखंड होतं, पुरी होती, परत पनीरची भाजी होती, कोशिंबीर होती, पापड होतं, लोणचं होतं आणि एवढं भारी जेवण झालेलं होतं की मी तुम्हाला काय सांगू. आम्ही बाबांची वाट बघत होतो, कारण बाबा बोलले थांबा मी येतोय, पण थोडासा उशीर झाला त्यांना, म्हणून मग मला भूक लागलेली, तर मी किट्टी मावशीला बोलली मी जेवायला घेते. मग आम्ही 2-3 फोटो काढले ताटाचे आणि नंतर जेवायला घेतलं आणि जेवण खरंच खूपच छान झालेलं होतं. मस्त आम्ही जेवण करताना गप्पा मारत जेवत होतो आणि सगळे तेच बोलत होते किट्टी मावशीने खूप सुंदर जेवण बनवलेलं. तर बोलता बोलता तेवढ्यामध्ये बाबा पण आले. मग बाबांना बसायला माझ्या बाजूलाच दिलं, कारण त्यांना खाली बसता येत नाही. मग त्यांना स्टूल देऊन आम्ही एकत्र सगळे जेवलो. मग गप्पा गोष्टी करत भरपूर वेळ आम्ही जेवणाला लावला. तिथे आजी पण बसलेली होती आणि मला एकाच टाईमला सगळ्यांना कॅप्चर करता आलं नाही, कारण डायरेक्शन भेटतच नव्हतं स्टँडमध्ये मी कसं ठेवू मोबाईल, कारण अर्धे जण या साईडला बसलेले आणि अर्धे जण त्या साईडला.
आता निघालोय आणि सगळे अर्धे झोपले, सगळे वाजलेत किती 2. गप्पाच संपत नाही आमच्या.
गप्पा करता करता वाजले 2.
आणि आपल्याला भरपूर साऱ्या साड्या दिल्यात गिट्टी मावशीने डेली यूजच्या तिकडे वापरायला गावाला. तुम्हाला मी दाखवीन एक एक व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.